प्रणाम, प्रणाम. सर्व ठिकाणी आपणच आहात, सर्वव्यापी आपणच आहात. म्हणून ही वंदना, ही वंदना. प्रथम वंदन गुरुदेवजी, जिन दियो नाव तत्सार. द्वितीय वंदन रामजी, जिन मिथ्या भरम विकार. तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार. प्रणाम, प्रणाम. हे प्रभु, परम स्थिर, एक रस, अखंड, अजन्मा, ब्रह्म ही ब्रह्म है. प्रणाम. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत दुःख. तुम्ही पाहत असाल की संसारामध्ये सर्व दुःखी आहेत, कारण हे डोळे परमात्माच्या कृपेने भेटलेले आहेत. परमात्मा परमात्मा जो आहे तो सदैव या जीवाबरोबर असतो, सदैव असतो. तर पहा, पाहणं होत आहे, ऐकणं होत आहे, सर्व काही होत आहे. या दृष्टिकोनातूनच आपण ऐकावं. श्रवण होत आहे, सांगणं होत आहे, सर्व गोष्टी होत आहे. तुमच्यासमोर हा व्हिडिओ येत आहे, तुम्ही श्रवण करत आहात किंवा हा व्हिडिओ इग्नोर करत आहात.
हे पण त्यामध्ये आलं. कारण तो स्पर्श, परमात्माचा स्पर्श आहे, त्याच्यापासून तुम्ही वंचित होत चालले आहात. वंचित होत चालणे म्हणजे जन्म आणि मरण घेत चालले आहात. अजून तुमची जी यात्रा आहे ती अजून भरपूर मोठी आहे, असंख्य आहे, अनंत आहे. आणि ज्याच्यापाशी हा व्हिडिओ येत आहे तो कृतकृतज्ञ होईल. प्रत्येक प्राणी मात्र, प्रत्येक मनुष्यामध्ये, प्रत्येक जीवजंतूमध्ये तो परमात्मा आणि परमात्मा आणि परमात्मा, ब्रह्म आणि ब्रह्म आणि सर्वव्यापी ब्रह्म निदृष्टा होऊन जाईल, एक रस होऊन जाईल, एकाकार होऊन जाईल. पूर्ण ब्रह्म, पूर्ण ब्रह्म होत जाईल, होत जाईल, त्याच्या स्थितीमध्ये तो येऊन जाईल. परमात्मा ह्या जीवात्माला काही बोला, काही बोला, ह्या जीवात्माला कर्मानुसार दुःख भेटले आहे. संसारामध्ये सर्व सुख भोगतात. ज्या वेळेला दुःख आलं की त्यावेळेला काय होत असतं, त्यावेळेला एवढी परिस्थिती होऊन जाते की डोळ्यामधून अश्रू येतात. मग कोण मंदिराकडे धावतं, कोण तांत्रिक बाबाकडे धावतं, कोण कुठे कुठे यात्रामध्ये धावतं, सर्व धावतच असतात. पण ते हे विसरतात की तो सर्वव्यापी परमात्मा, अखंड, अजर, अविनाशी, कल्पनातीत, भावातीत, शब्दातीत, निशब्द, तो आपल्या बरोबरच आहे, आपल्या अतिशय निकट आहे आपल्या बरोबर. आणि आपण त्यालाच विसरून चालले आहोत. प्रत्येक क्षणाक्षणाला त्याच्यापासून दूर दूर दूर, अतिशय दूर चाललो आहोत. परमात्मा अतिशय अमर आहे, अमर प्रेम आहे, करुणाचा सागर आहे, दयाचा सागर आहे. दुःख आले तर ते आनंदानं भोगतो जीव, सुख आले तरी काही अंतर नाही पडत, आनंद आला तरीही अंतर काही पडत नाही. तर ब्रह्मस्वरूप, ब्रह्मस्वरूप, ब्रह्म, ब्रह्म आणि ब्रह्मच.
या ठिकाणी तुम्ही कोणतीही कल्पना करू शकत नाही, कारण कल्पना करणारं जे मन आहे ते मन आहे, हे संपूर्ण जगत हे मनच आहे. हा संपूर्ण खेळ चाललेला आहे. सर्व एक काळी तुम्ही पहा, हॉस्पिटलमध्ये जा, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहा मृत्यूशी झुंज देत आहेत. मृत्यू कोणाची मृत्यू? या शरीराची आहे. म्हणजे हे शरीर सोडायचं नाही आहे, हे मला यातच राहायचं आहे, मला हे सगळं मला जग आहे, मला काबीज करायचं आहे, मला त्याच्यावर हे करायचं आहे, अशा गोष्टी मन करताय. संपूर्ण जगतच हे मन आहे, संपूर्ण संसार हे एक मनच आहे. आता पहा, ह्या ज्या आसक्ती आहेत ह्या कधीही आपल्याला मन मरू देत नाहीत. उदाहरणार्थच घ्या, हे उदाहरण फक्त सांगण्यापुरतं आहे, पण ते उदाहरणामधूनही समजू शकत नाही. पण स्थूल रूपी जगतामध्ये या डोळ्याने जे पाहत आहात त्यासाठी उदाहरण देणं अपरिहार्य आहे. कसे? आपल्या गावामध्ये आपल्या शेजारी कोणीही व्यक्ती मरण पावतो, तर त्यावेळेला मरण पावल्यानंतर आपल्या हृदयामध्ये म्हणा किंवा माइंडमध्ये म्हणा किंवा मनामध्ये म्हणा, जे काही तुम्ही विचार करू शकता तिथून विचार करू शकता, तिथं पोचा आणि तो विचार जो आहे जिथून सोर्स निर्माण होत आहे, अरे तोही मेला. तो कशाने मेला? त्याचं कारण काही असू शकतं, पण तो विचार केल्यानंतर खूप भीती वाटते, खूप दोन तीन दिवस झोप येत नाही आणि माझं पण हाल तसंच होईल असं येऊन जातं. माझं पण हाल तसंच होईल हे सत्य आहे. म्हणून हा मनुष्य देह जो आहे तो दारू पिण्यासाठी, ऐशोआराम करण्यासाठी, किंवा अन्य गोष्टी करण्यासाठी प्राप्त नाही आहे. हा जो मनुष्य जन्म आहे तो अतिशय सरळ, आनंदीदायी, स्वला जाणण्यासाठी आहे. आपण कोण आहोत, आपलं स्वरूप काय, यासाठी आहे. तर परमात्मा जाणणे होत नाही, तर परमात्मा पूर्ण स्वरूप होऊ शकतो. मन जे आहे ते पूर्ण रूपानं नष्ट होते. ना तो भविष्य काळामध्ये जगतो ना भूतकाळामध्ये जगतो. तो फक्त आणि फक्त वर्तमान आणि वर्तमान प्रेझेन्समध्ये राहतो. चिंता, चित्त हेच चिंताचं कारण आहे. चित्तमध्ये जशा पद्धतीने एक उंट असतो, तो उंट काय करतो, अन्न खातो, पूर्ण खातो खातो खातो, पाण्याचं स्टोरेज पण करतो आणि एक महिना दीड महिना तो वाळवंटामध्ये भ्रमंती करत असतो. त्या वाळवंटामध्ये तर अन्न भेटत नाहीये, मग ते रवंत करत असतो उंट आणि तेच अन्न रवंत करून त्याची जी ऊर्जा आहे, त्याची प्राण ऊर्जा बोला किंवा त्याची जी शरीरातली जी ऊर्जा आहे जगण्यासाठीची, ती टिकवून ठेवत असतो. तशाच पद्धतीनं हे मन, चित्त आणि अहंकार आपल्या मेंदूमध्ये म्हणा किंवा चित्तमध्ये म्हणा, तुम्हाला जे शब्दांना योग्य वाटेल ते तुम्ही बोला, ते स्टोअर करतं. मग एखाद्या ठिकाणी तुम्ही जर ध्यान किंवा मंत्रजाप किंवा काही करण्याचा प्रयत्न जर केला स्वतःहून, तर ते मनात फिरत राहील. ते फ्लॅशबॅक, हे असं आहे, हे असं आहे, हे आहे, ते आहे, असं होणार आहे, काय करायचं, या पद्धतीनं मग तुमचं ध्यान कधीच होऊ शकत नाही. तुम्ही एका ठिकाणी बसूच शकत नाही. त्यामुळे कोणताही मंत्र करत असताना किंवा कोणताही महायज्ञ करत असताना, कोणताही साधना करत असताना किंवा कोणतंही कीर्तन, भजन, टाळ वाजवणं, अभंग गाणं किंवा कोणताही आध्यात्मिक साधना, ग्रंथ वाचणे, काहीही करणे असेल तर ते फक्त हे माझ्याकडून होत आहे, मी कोण करणारा? हे शरीर आहे, हे शरीर करत आहे, हे शरीर करत आहे, हे शरीर करतच आहे. काय होत आहे? हे सगळं होतच चाललंय, होतच चाललंय, होतच चाललंय. अहंकार पूर्ण गळून पडेल, मन पूर्ण गळून पडेल. मनातले जे विचार आहेत ते निर्विचार विचार निर्विचार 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 जातील. मग परत निस्वार्थ, फक्त निस्वार्थ. या ठिकाणी जेही होत आहे ते होतच चाललेलं आहे. याच्यामध्ये आरोडा होऊन आपण भरपूर कर्म प्राप्त केले. आता अकर्ता होणे आवश्यक आहे. अकर्ता याच्यामध्ये कोणतंही बंधन नाही आहे. ते सहज प्रयासरहित सहजतेने सहज भावाने होत चालले आहे. सर्व काय होत चाललेलं आहे. पहा तुम्ही मशानभूमीमध्ये जा, त्या ठिकाणी एक मड जळत आहे अशी कल्पना करण्याची आवश्यकता नाही. स्वतःहून जाऊन पहा. आता तर यूट्यूब आहे, यूट्यूबमध्ये पहा. हे शरीर जे आहे एक दिवशी असंच जळणार आहे. हे जळणार आहे तर या शरीरासाठी आपण कृतकृतज्ञ आहोत का? आहोत नाही. दुसऱ्याचं जे शरीर आहे त्याच्याबरोबर कठोरतेने वागत आहात. एक सावकार एका गड्या गरीबाला व्याजानं पशु पक्षाच्या तेही चांगले असतील, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एवढी दुष्कर्म करत आहात. कुठं फेडणार? प्रकृतीमध्येच फेडणार आहात. अर्थात प्रकृतीमध्येच. कारण जसे कराल तसेच भराल, जसे कराल तसेच भराल. शरण परमात्माची, तुम्ही काही करत नाही, सर्व होत चाललेलं आहे, सर्व होतच चाललेलं आहे. म्हणून दुःख ज्याच्या नशिबामध्ये आहे, ज्याच्या भाग्यामध्ये आहे, तो अतिशय बडभाग्यशाली आहे की त्याची मुक्ती त्वरितच होणार आहे, एक पलमध्ये होणार आहे. त्याला खूप विलंब लावायची आवश्यकता नाही आहे. त्याचा आता हा अंतिम जन्म आहे, अंतिम जन्म.
ब्रह्मस्वरूप होऊन जा. ब्रह्म मुक्त परममोक्ष परममोक्ष परममोक्ष. ओम सर्वकाशाय मंगलाय भवतु. ओम सर्वशाय निरामय भवतु. ओम सर्वेशाय पूर्णाय भवतु. ओम शांती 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 शांती. शांत शांत परम शांत परम स्थिर एकत्व एकाकार निर्लेप निरावरण अखंड अजन्मा अविनाशी सत्य सत्य सोहम ब्रह्म ही ब्रह्म स्वरूप.
स्वरूपामध्ये येणे होत आहे. स्वरूप ज्या ठिकाणी ना मुक्ती आहे ना मोक्ष आहे, ज्या ठिकाणी ना जन्म आणि मरण आहे, ते स्वरूप येणे होत आहे, येणे होत आहे, येणे होत आहे. दुःख आणि सुख, आनंद सर्व त्या ठिकाणी नाही आहे. बस सर्वव्यापी ब्रह्म आणि ब्रह्म आणि ब्रह्म. हृदयावरती हात ठेवा. या हृदयावरती हात ठेवून पहा की हे परमात्मानं हृदय आपल्याला प्रेमासाठी दिले. एक भावना, एक भावातीत भावना आहे हे हृदय. पशु पक्षी, प्राणी मात्र, जीव जंतू, आकाश सर्व अकर्ता स्थितीमध्ये कार्य करत आहे. पण मनुष्य जो आहे तो कर्ता स्थितीमध्ये आहे आणि त्यामुळेच त्याला कर्माचे फळ भोगावे लागत आहे. खूप खूप कर्म भोगून झाले. आता आता अर्पण करा, सद्गुरु चरणी अर्पण करा. सद्गुरु सद्गुरु ज्याच्यामध्येही तुम्ही पाहाल तो सद्गुरु आहे. सद्गुरु सर्वव्यापी आहे. सद्गुरु हाच परमात्मा आहे. शब्द हा सद्गुरु आहे, परमात्मा हा शब्द शब्द आहे, पण सर्वत्रच आहे तो. त्याला नाव देणार काय? तुम्ही कुठेही झुका, झुकण्याची प्रवृत्ती वृत्ती तुमच्यामध्ये आली तर सर्व काही तुमच्यासाठी उपलब्ध आहे. अर्पण करा, सहज अर्पण करा, सहज भाव. हे माझ्याकडून होत आहे, हे अर्पण करणं होत आहे, समर्पण होत आहे, सर्व काही होतच आहे. स्वीकार्य भाव, जे होत आहे ते होत आहे, हे होत आहे बस. कोण करत आहे ते जाणणार आहे, संपुष्टात आलेला आहे आता. बस. ब्रह्मस्वरूप, ब्रह्मस्वरूप, ब्रह्म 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 शक्त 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 शक्त. प्रभू, हे प्रभू, कृपा कृपा.
प्रणाम प्रभू, नमस्कार, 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 नमस्कार.